एसटी बसचा धक्कादायक अपघात समोर आला. ॲम्बुलन्स व एसटी बसची समोरासमोर धडक झाली आणि घडलं असं की दिनांक 26 मे रात्री 8:15 वाजले होते. कोंची येथे दुचाकीचा अपघात होऊन बाळासाहेब धोंडीराम गीते वय 55 वर्ष हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारार्थ रुग्णवाहिका बोलावली होती. सदर रुग्णवाहिका जखमीला घेऊन संगमनेरला येत असताना कोकणगाव शिवारात हयगयीने वाहन चालवून एसटी बसला बस क्रमांक MH 14 BT 380 समोरून जोराची धडक दिली. यामध्ये जखमी रुग्ण बाळासाहेब गीते यांचा मृत्यू झाला, तर गणेश लहानू गीते, संदीप भाऊसाहेब गीते, रुग्णवाहिका चालक व बस चालक किरकोळ जखमी झाले आहेत. या प्रकरणी बस चालक सुनील शांतीलाल सोनवणे वय 45 वर्ष यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रुग्णवाहिका चालक यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास दुमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोहेका संपत जायभाये हे करत आहेत. मंडळी, घडलेल्या या अपघाताबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.